वळूयात पुढच्या बातमीकडे. सर्वसामान्य माणसांच्या अथक प्रयत्नानं Supriya Sule विजयी झाल्याचं Rohit Pawar यांचे वडील Rajendra Pawar यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. Supriya Sule हे बारामतीमध्ये जिंकून आलेले आहेत आणि त्यानंतर आता हे वक्तव्य त्यांचं आहे. सर्वसामान्य माणसांच्या अथक प्रयत्नानं Supriya Sule यांचा विजय झालेला आहे. Rohit Pawar यांचे वडील Rajendra Pawar यांनी प्रतिक्रिया दिली. आणि Rajendra Pawar यांच्यासोबत बातचीत केलेली आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण देशाचं लक्ष हे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागले होतं. काल निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये सुप्रियाताई सुळे यांचा दीड लाखापेक्षा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. यामुळे सर्वत्र या विजयाचा उत्सव जो आहे तो साजरा केला जात आहे. या संदर्भात आपण आमदार Rohit Pawar यांचे वडील Rajendra Pawar यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, अं, जय Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काल निकाल लागलेला आहे, ताईंचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला आहे. कशा पद्धतीने या विजयाकडे पाहता?
विजयाकडे तुम्ही नातेसंबंधातनं जर बघितलं तर एका बाजूला आनंद आहे, दुसऱ्या बाजूला खेद आहे. परंतु सत्याचा विजय झाला आणि जे योग्य होतं, पवारसाहेबांचे विचार होते, त्यांच्या पाठीशी मी, माझ्यासारखा कार्यकर्ता आणि सर्व या तालुक्यातली जनता ही त्या विचाराशी पाठीशी होती. आणि जनतेला, मतदारांना जे काही घडलं किंवा पक्ष सोडला गेला किंवा पवारसाहेबांना एकटं पाडलं गेलं, या ज्या गोष्टी पटलेल्या दिसत नाही.
फोडाफोडीच्या राजकारणामुळे खरं तर बा- बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी कौल दिला असं म्हणायचं.
फक्त तो एकच विषय नाही, फोडाफोडी हा एक विषय झाला, पण सहसा कुठल्याही मतदारांना ह्या गोष्टी Maharashtra तल्या कुठल्या मतदारांना ह्या गोष्टी आवडत नाहीत.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.